Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio
बारावीच्या निकालाची उत्सुकता वाढली, ऑनलाईन निकाल असा पहा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल मंगळवारी एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. या बारावी परीक्षेचा निकाल Maha result dot N I C dot in तसेच H S C result dot M K C L dot O R G आणि W W W dot Maha S S C board dot in तसेच result dot DigiLocker dot G O V dot in, W W W dot T V nine Marathi dot com, त्यानंतर result dot target publication dot O R G in या संकेतस्थळावर पाहता येईल. परीक्षेस प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण संकेतस्थळावरून उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे डिजीलॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. Maha result dot N I C dot in या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांच्या निकालासोबतच निकालाबाबतची इतर सांख्यिकीय माहिती उपलब्ध होईल. तसेच W W W dot Maha S S C board dot in या संकेतस्थळावर कनिष्ठ महाविद्यालयांना एकत्रित निकाल उपलब्ध होईल. ऑनलाईन निकालानंतर उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी परीक्षेला प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यास स्वतःच्या अनिवार्य विषयापैकी श्रेणी विषयाव्यतिरिक्त कोणत्याही विशिष्ट विषयामध्ये त्याने संपादित केलेल्या गुणांची गुणपडताळणी व उत्तरपत्रिकांच्या छायाप्रती पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या verification dot M H H S C dot A C dot in या अधिकृत संकेतस्थळावरून स्वतः किंवा कनिष्ठ महाविद्यालयामार्फत अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यासाठी आवश्यक अटी, शर्ती व सूचना संकेतस्थळावर देण्यात आलेल्या आहेत. गुणपडताळणीसाठी व उत्तरपत्रिका छायाप्रतीसाठी बावीस मे दोन हजार चोवीस ते पाच जून दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज ऑनलाईन पद्धतीने करता येईल. त्यासोबतच ऑनलाईन पद्धतीने शुल्क debit card, credit card, U P I, net banking याद्वारे भरता येईल.